कोणी कितीही काळ्या बाहुल्या बांधा, माझं वाकडं कोणीही करू शकत नाही, देवाभाऊ माझ्या पाठीशी, जयकुमार गोरे कडाडले. एका महिलेला नग्न फोटो पाठवल्याच्या आरोपावरून वादात सापडलेल्या ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी तुफानी टोलेबाजी करत आपल्यावरील आरोपांना जोरदार उत्तर दिले. माझी एकही निवडणूक अशी गेली नाही ज्यामध्ये माझ्या विरोधात केस झाली नाही. मला अडवण्यासाठी गावातले, जिल्ह्यातले सकाळ संध्याकाळ लोक नदीच्या किनारी जाऊन पूजा बांधतात आणि काळ्या बाहुला बांधत आलेत. मात्र जोपर्यंत जनता आणि माता भगिनी माझ्यासोबत आहेत तोपर्यंत तुम्ही कितीही पूजा केल्यात आणि कितीही बाहुल्या बांधल्यात तरी माझे कोणीही काही वाकडे करू शकत नाही, असा इशारा जयकुमार गोरे यांनी दिलेला आहे. माळशिरस तालुक्यातील पिलीव येथे भाजपच्या शाखा उद्घाटन समारंभात शनिवारी रात्री जयकुमार गोरे बोलत होते. या कार्यक्रमात गोरे यांनी मोहिते पाटील यांना दे धक्का करीत पिलीव येथील जिल्हा परिषद सदस्य गणेश पाटील, सरपंच नितीन मोहिते आणि मोहिते गटाचे शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना भाजपमध्ये प्रवेश दिला आणि यावेळी माढ्याचे माजी खासदार रणजित निंबाळकर आणि माळशिरसचे माजी आमदार राम सातपुते उपस्थित होते.
किती थांबा, किती थांबवायचा प्रयत्न करा, किती बाहुल्या बांधा, पण जोपर्यंत जयकुमार गोरेच्या पाठीशी जनता आणि माझ्या माता माऊली आहे तोपर्यंत जयकुमार गोरेचं तुम्ही काही वाकडं करू शकत नाही. आणि माझ्या पाठीशी देवाभाऊ उभा राहिला, माझ्या पाठीशी भारतीय जनता पार्टी उभी राहिली.
Bureau report, SBN Marathi, Solapur.